औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियाम कमा कुतिबा अलल लज़ीना मिन क़ब्लिकुम. तमाम तारीफ उस ईश्वर के लिए है, मालिक है. मोहतरम के सब साथियों जितने भी यहाँ पर हाजिर है, सबको आपके आने पर मैं अपने प्रोग्राम के अंदर इस्तकबाल करता हूँ.
हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सुसज्ज वक्ते व आदरणीय व्यासपीठ व समोर बसलेले हिंदू मुस्लिम सर्व बंधू मंडळी, हा कार्यक्रम म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचा या गावामध्ये एकोपा राहावा या दृष्टिकोनातून हा दरवर्षी घेण्यात येणारा हा कार्यक्रम खरंच स्तुती करावा असा आहे. मुस्लिम बांधव सर्व हिंदू बांधवांना बोलून ईदच्या सुकुंबा आणि दुसरं नाश्त्याला या व्यवस्था करून एकोपाचं दर्शन घडून या गावामध्ये शांतता एकोपा राहावा या दृष्टिकोनातून हा पाऊल उचलतात. खरंच हे कौतुक करायसारखं पाऊल आहे. या कार्यक्रमाला मी माझ्या वतीनं व माझ्या गावच्या वतीनं सर्वांना अधिक शुभेच्छा देतो आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गए इस ईद मिलाप कार्यक्रम के अध्यक्ष और आदरणीय मंच, सामने बैठे मेरे तमाम दोस्त, हिंदू मुस्लिम भाइयों, नगर पंचायत के नगर सेवक, मैं पहले तो जमात इस्लामी को मुबारकबाद देता हूँ कि वो हमेशा इस देश में भाईचारे का संदेश देते हैं. एक शायर है उदय प्रताप सिंह, उनका एक शेर मैं आपके सामने है, ना मेरा है ये हिंदुस्तान सबका है, ना तेरा है ना मेरा है ये हिंदुस्तान सबका है, जो समझी नहीं जो समझी नहीं एक बात वो नुकसान सबका है, जो नदियां मिल गई वो दिखलाई नहीं देती, महासागर बनाने में मगर एहसान सबका है.
जसे विहित केले गेले होते तुमच्या पूर्वीच्या पैगंबराच्या अनुयायावर, जेणेकरून तुम्ही ईशपरायण व्हाल. उपस्थित मंच, त्यामध्ये वेगवेगळे प्रमुख इथे अतिथी आहेत, त्यांचं नाव मला माहीत नाही, आणि आपण आलेले सर्व अर्धापूरचे सद्भावना प्रिय नागरिकांनो, तुम्हाला जमात इस्लामी हिंद आणि माझ्यातर्फे सादर सलाम, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. हे इस्लामचा शिष्टाचार असतो सलाम करणे. जेव्हा तुम्ही बघत असाल की लोक सलाम करतात तर सलामचा अर्थ असा होत नाही की मुस्लिम लोक कोणाला काही मुस्लिमच्या शुभेच्छा देतात. सलामचा अर्थ होतो की सलामती म्हणजे तुमच्यावर ईश्वराची प्रशंसा असो. मग उत्तरामध्ये दुसरा व्यक्ती उत्तर देतो की वालेकुम अस्सलाम, त्याचा अर्थ होतो तुमच्यावर सुद्धा ईश्वराची प्रशंसा असो. मग मी आपल्यासमोर ठेवली. बांधवांनो, ईद मिलन कार्यक्रम हे मला ठिकाणी होत असते आणि प्रत्येक वर्षी इथं आपण आयोजित करतो. तर ईद मिलनाचा उद्देश काय आहे आणि ईद मिलन या कार्यक्रमाची आजच्या समाजाला काय आवश्यक आवश्यकता आहे? तर संत तुकाराम महाराज म्हणतात आपल्या अभंगामध्ये, अवघे एकाचेच मिळ मग कैसे भिन्न भिन्न. तुमची आणि माझी निर्मिती उत्पत्ती हे एकाच आई वडिलांपासून झालेली आहे. तुमचा आणि माझा जन्म, तुम्ही आणि मी या जगामध्ये एकाच उद्देशासाठी आलेलो आहोत. आपल्या सर्वांचा उद्देश, आपली निर्मिती हे एकाच ईश्वराने आपल्याला केलेली आहे. आणि तो ईश्वर कोण आहे आणि कसा आहे आणि या जगामध्ये त्यांनी कशाला पाठवलेलं आहे आणि आजचा समाज आणि त्याच्यामध्ये असलेली सद्भावना हा माझ्या आजच्या व्याख्यानाचा उद्देश आहे. बांधवांनो, ईद मिलन आपण इथं घेतो तर समजा तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेले, त्या कार्यक्रमामध्ये एखाद्याचा वाढदिवस आहे आणि सर्व आले तिथं आणि जेव्हा ईश्वर, जसं पाणी म्हणजे वॉटर होते तसं अल्लाह म्हणजे ईश्वर होते. अल्लाह म्हणजे मुसलमानाचा भगवान नाही. ईश्वर म्हणतो की तुमच्यावर विहित केले उपवास, विहित केले म्हणजे अनिवार्य केले, जसे की तुमच्या पूर्वीच्या लोकांवर केले होते. आता याच्यामध्ये तुम्हाला हे कळत असेल की मुस्लिम लोक उपवास ठेवतात, तर हिंदू बांधव उपवास ठेवत नाही का? पूर्वी जेवढे बी म्हणजे जगामध्ये लोक आले त्यांच्यावर सुद्धा अनिवार्य होते. म्हणजे उपवास ही नवीन गोष्ट. डॉक्टर, इंजिनियर हे कोणत्याही डिपार्टमेंटचे लोक असतात, ते जेव्हा जॉईनिंग करतात त्यावेळेस त्यांना प्रशिक्षण मिळते. समजा एखादा मुलगा, आता मी पोलीस भरतीचे क्लासेस करतो तर मला माहिती आहे, ते जॉईन झालं तर त्याला नाशिकमध्ये सहा महिन्याची ट्रेनिंग असते. आता ती कडकदार ट्रेनिंग असते तोपर्यंत तो स्टेशनमध्ये किंवा वास्तविक याच्यामध्ये ड्युटी करू शकतो. या सर्वांचा प्रशिक्षणाचा काळ म्हणजे रमजान महिना. एका महिन्यामध्ये पूर्ण प्रशिक्षण देण्यात येते, जेणेकरून तर कुराण कोणासाठी असतं? फक्त मुसलमानासाठी. परंतु कुराणचं संबोधन लोकांसाठी, हे लोक हो. दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमची निर्मिती म्हणजे तुमची आणि माझी निर्मिती हे एका एका आई वडिलांपासून आहे. याचा पुरावा हे आहे की मी सलमान, आता समजा मी ही टोपी काढली आणि मी तुम्हाला अभंग सांगितले संस्कृतमध्ये त्याच्यामध्ये आणि कोणीच माझं नाव नाही सांगितलं, तर तुम्हाला वाटेल का मी मुस्लिम आहो म्हणून? नाही वाटणार. जर असं
आज जो ईद मिलाद का जो प्रोग्राम रखने वाला है, उसके पीछे क्या कारण है और मिलाप है तो हिंदू और मुस्लिम भाइयों में जो अभी जो भाईचारा कम होते जा रहा है, उसके पीछे क्या रीजन है?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. जमात इस्लामी संघटना हर साल आपस में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध, जैन, पूरे धर्म के लोगों को बुलाकर ईद मिलन कार्यक्रम लेती है और उसका उद्देश्य ये होता है कि हम आपस में सद्भावना के साथ, प्रेम के साथ रहें और एक दूसरे को एक दूसरे को समझे और एक दूसरे की भावना को समझे और प्रेम के साथ रहें। इसलिए हम जो है आपस में मेल मिलाप करने के लिए मिलाप कार्यक्रम लेते हैं, ताकि उसमें जो है हर समाज के लोगों को बुलाते हैं, ताकि हर समाज का आदमी यानी कि किसी को नीच और किसी को ऊंच ना मालूम हो। हर एक समाज का आदमी मिलकर बैठे और मिलकर जो है सबने मिलकर जो ईद मिलाप कार्यक्रम शीर खुरमा पीकर हमारे साथ दें और हम उनको उनको जो है अपने तरफ से बधाई देते हैं। और साथ ही साथ जो है तो इस्लाम के बारे में जो गला, गलत विचार उनके दिमाग में है बैठे वाला, उसको निकालते हैं और कहते हैं कि भाई सही बात यह है और जो गलत प्रचार किया हुआ है वो ऐसा नहीं है, ऐसा है। वो समझा कर जो बताते हैं कि इस्लाम ये शिकवन देता है, अमन शांति का पैगाम देता है और इस्लाम जो है सबको लेकर चलता है, सब सबके साथ रहता है, किसी को भेदभाव नहीं करता, ऊंच नीच नहीं बताता, सबको जो समान रखता है। यही एक उद्देश्य लेकर जमात इस्लामी संगठना अपने कार्य कर रही है।
कितने साल से ये ईद मिलाद प्रोग्राम लेते हैं आप अर्धापुर में?
हम पिछले पच्चीस साल से ईद मिलाद कार्यक्रम लेते हैं।
रिस्पॉन्स अच्छा मिल रहा है?
बहुत सारे जो है लोग आते हैं, हर मजहब के लोग आते हैं, हर एक लोग रिस्पॉन्स देते हैं और हमको मिलते भी हैं। और जब भी हम उनसे मुलाकात करते हैं वो बहुत ज़्यादा प्रेम के साथ, आदर के साथ हमको बिठाते हैं।